जा, मला फ्रीज मधनं थंड पाणी आणा, खूप दमून आली आहे मी.
सगळे काम मीच करतो. अरे देवा, फ्रीजचं लाईट तर बंद.
आता ते काय बाथरूम आहे का लाईट चालू करून आतमध्ये जायला? पाणी आणा.
अगं बावळट, फ्रीजचं लाईट बंद झालंय म्हणजे आपला फ्रीज खराब झालाय.
अरे देवा, एक काम करा, त्या फ्रीजवर मेकॅनिकचा नंबर लिहिलाय, त्याला कॉल करा.
हा करतो. हॅलो फ्रीज, अ, काय? अ, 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 अ. Hello fridge.
अहो फ्रीजला नाही, मेकॅनिकला फोन लावा.
Hello fridge.
कसं काय बिघडलं? इथेच मॅचनी घेतलाय ना म्हणून बिघडला.
ओ, वाटेल ते बोल नका.
बघा, ही पण बिघडली.